नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आज धर्मरक्षक, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती शंभूराजे यांची तीनशे सदुसष्टावी जयंती. त्यानिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज चौक येथे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे व उत्सव अध्यक्ष सुभाष पवार यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जिजाऊ माता की जय च्या घोषणांनी छत्रपती संभाजी महाराज चौक परिसर दणाणून सोडला होता.
जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
याप्रसंगी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत घाडगे, ट्रस्टी उपाध्यक्ष श्रीकांत डांगे, राजन जाधव, गोवर्धन गुंड, अमोल शिंदे, रवी मोहिते, प्रताप चव्हाण, नाना भोईटे, माऊली पवार, प्रकाश ननवरे, अंबादास शेळके, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, शिवाजी वाघमोडे, अनंत जाधव, उज्ज्वल दीक्षित, वैभव गंगणे, विवेक फुटाणे, प्रकाश डांगे, सचिन गुंड, विजय पुकाळे, जीवन यादव, प्राध्यापक संजय जाधव, ब्रह्मदेव पवार, सदाशिव पवार, मतीन बागवान, हरिभाऊ सावंत, बजरंग जाधव, राजाभाऊ आलुरे, प्रीतम परदेशी, जितू वाडेकर, अंबादास सपकाळ, गोटू पवार, विजय पोखरकर, देवीदास घुले, सचिन स्वामी यांच्यासह तमाम शंभूप्रेमी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.